छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज परत एकदा शिवसेना आणि भाजपचे नेते या ठिकाणी बैठकीला बसले होते. भाजपचे शहराध्यक्ष किशोर शितोळे यांचं घर आणि या ठिकाणी दोघांमध्ये जवळपास 1.5 तास, 1.5 ते 2 तास चर्चा झाली आणि चर्चेतून नेमकं काय बाहेर निघालं आपण त्यांना विचारा. भाऊ, झालं का युतीचा फॉर्म्युला?
नाही, आमची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून लढण्यासाठीची सकारात्मक चर्चा आज झालेली आहे. काही जागेंवर आम्ही एकमेकाशी चर्चा केलेली आहे, विचारांची देवाणघेवाण झालेली आहे, प्रभागाच्या सामाजिक आणि राजकीय विषयावर पण चर्चा झालेली आहे. आम्ही परत उद्या सकाळी बसणार आहोत आणि कदाचित उद्या आमचे शिवसेनेचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे नेते एकत्र बसून आपल्याशी संवाद साधतील.
भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की सन्मानपूर्वक युती झाली पाहिजे, त्या दिशेने काही वाटचाल झाली का?
युती सन्मानपूर्वकच झाली पाहिजे. सन्मान त्यांचा असो आमचा असो राखला गेला पाहिजे, कारण दोन्ही पक्ष आहे आणि नैसर्गिक युती असणारे पक्ष आहे, लोकांच्या मनातली युती असणारे पक्ष आहे, त्याच्यामुळं दोघांचा सन्मान हा 100% राखला गेला पाहिजे.
आज जागा संदर्भात काही ठरलंय का? कोण किती जागा घेणार?
जागा संदर्भात अजून काहीच ठरलेलं नाही आहे. आमची प्राथमिक चर्चा सकारात्मक झालेली आहे. प्रभागाच्या विविध अंगाने आम्ही चर्चा केलेली आहे, त्याच्यामुळं आकड्यावर आम्ही जास्त जाणार नाही, परंतु सकारात्मक आणि सन्मानपूर्वक अशी युती आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सकाळी जेव्हा प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होतं त्यावेळेस मंत्री अतुल सावे असं म्हटले होते की सन्मानपूर्वक युती झाली पाहिजे आणि आम्हाला युती करायची, पक्षाचे आदेश आहेत, युती आम्ही करणार आहोत. मग आज काय चर्चा झाली?
त्याच दिशेने पाऊल उचललं गेलेलं आहे. निश्चितपणे एक सकारात्मक चर्चा या युतीमध्ये झालेली आहे. आत्ता आम्ही बसलो, बऱ्याचशा प्रभागावर ज्यांचे ज्यांचे जे जे प्राबल्य आहे असे प्रभाग काढून त्याच्यावर चर्चा झाली. निश्चितपणे एक चांगली वाटचाल महायुतीकडे आमची होते आणि या 2 दिवसात निश्चितपणे युतीची घोषणा येऊ शकते.
परंतु तुमचं जे काही वेट वाद चाललं आहे याच्यामुळं उत्सुक कार्यकर्ते त्यांच्यामध्ये काही नाराजी, कारण 4 ते 5 दिवस प्रचारासाठी राहिले आहेत.
प्रत्येक त्यांच्या हे म्हणजे एकनाथ शिंदे गटसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्याकरता विचार करताय, आम्ही आमच्या कार्यकर्त्याकरता विचार करतो, कारण 10 वर्षानंतर ही निवडणूक आली, प्रत्येक कार्यकर्त्याचा फोर्स वाढलेला आहे. निश्चितपणे प्रत्येकाला आपल्या कार्यकर्ते जपायचं आहे आणि त्यामुळे त्याच पद्धतीनं आम्ही युतीची भाषा चालू आहे.
युती होणारे 100% तुमच्या पक्षाचे आदेश आहे, तशी युती झाली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची पण मागणी आहे. परंतु प्रत्येक वेळेस आजची बैठक उद्या, परवा, आज 5वी बैठक आहे, पुन्हा उद्या बैठक होणार आहे.
खरोखरच ही कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे अनेक इच्छुक आहेत, दोन्ही पक्षांकडे आहेत आणि त्यांचा निर्णय करणं हे थोडंसं खरोखर दोन्ही पक्षांसाठी अवघड काम असतं. पण आम्ही त्यातला सुवर्णमध्य काढून पुढे जाणार आहोत आणि तो लवकर आम्ही जाऊ.
सुवर्णमध्याच्या कुठपर्यंत गेले तुम्ही, म्हणजे काय ठरलं सध्या तरी?
अगदी जवळजवळ आलेलो आहोत, काही अडचण येणार नाही. पण पुन्हा आपापल्या पक्षांमध्ये आत्ता काही जागांची जी जी देवाणघेवाण आत्ता चर्चा झाली तर ती पुन्हा आपापल्या ठिकाणी जाऊन चर्चा करावी लागेल आणि त्याच्यामधून लवकर तोडगा निघेल. पण आम्हाला युती करायची, कारण दोन्हीही पक्ष हिंदुत्व आणि विकासाची दिशा घेऊन समाजाची जी मागणी आहे की हिंदुत्व जपलं पाहिजे आणि विकास केला पाहिजे, तर हे जपणारे दोन्ही पक्ष आहेत. त्याच्यामुळे समाजाची मागणी दोघांनी एकत्र राहावं आहे. आमच्या वरिष्ठांची मागणी आहे, आमच्या शहराचा पण आमचा दोन्ही टीमचा विचार आहे की आपण युती केली पाहिजे.
परंतु तुम्ही चार पावलं मागे येणार होता, शिवसेना चार पावले पुढे येणार होती, असं काही आज बैठकीमध्ये झाले का?
मी म्हणालो ना, ते आकडे आणि ते समोर येतील, पण आम्ही खूप लवचिक आहोत. आम्ही त्याच्यामध्ये युती होण्यासाठी आमची भूमिका आहे आणि त्यांची पण आहे, पण त्यातला कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांची संख्या आणि त्यामुळे प्रत्येकाला न्याय आपापल्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे असं दोघी पक्षांना वाटतं आणि त्याच्यामुळे ते काही चुकीचं नाही आहे, पण त्यातून मार्ग निघेल.
किती टक्के बोलणी झाली? म्हणजे 70%, 80%, आता किती बाकी शिल्लक म्हणजे चर्चेचा किती किती टक्के भाग शिल्लक आहे?
खूप थोडा भाग शिल्लक आहे. लवकर युती झाली असं मी तुम्हाला लवकर उद्याच्या बैठकीनंतर सांगू.
उद्या युती होईल फायनल?
होईल, उद्या होईल.
कारण आज मंत्री अतुल सावे म्हटले होते की आज 100% युतीची घोषणा होईल, पण तसं काही होताना दिसलं नाही.
आज पालकमंत्री जरा काही कार्यक्रमामध्ये व्यस्त आहेत, त्याच्यामुळे तेही आत्ता नव्हते. आणि ज्या काही आत्ता मी म्हणालो ज्या जागांचा विचार झाला आहे त्या आपापल्या टीममध्ये परत बसून त्यांचा चर्चा करावी लागेल आणि ते एकत्र बसता येईल.
नक्कीच हे होते भाजप आणि शिवसेनेचे नेते. युतीबाबत सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि नक्कीच शहरात युती होईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु पुन्हा एकदा युती संदर्भात उद्या चर्चा करण्यात येणार आहेत, कारण पालकमंत्री संजय शिरसाट या बैठकीला नव्हते, त्यामुळे पुन्हा एकदा बैठकीचं गुऱ्हाळ उद्या पण पेटणार आहे. कॅमेरामॅन हर्षल निकमसह संजय सरोदे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.